तर हे बघा इथं असं मस्तपैकी पनीर बनवलेलं आहे. पनीरची रेसिपी तुम्हाला काय दाखवलेली नाही, कारण ह्या आधी पण आम्ही डिटेलमध्ये पनीरची रेसिपी दाखवलेली आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता तुम्हाला जर रेसिपी याची पाहिजे असेल तर. तर बघा असं किती मस्त असा कट आला आहे एकदम मस्त. आणि इथं बघा असं बनवलेत भजी, किती मस्त असं क्रिस्पी झालेलं बघा, तेलकट बिलकट काय झालेले नाहीत, मस्त असं बनवून ठेव. आणि इथं बनवलेलं आहे छान असा जिरा राईस. तर अशा प्रकारे बघा आजचा मेनू आहे. आणि चपाती अजून मम्मी बनवते, तर चपाती बनवल्यानंतर पण तुम्हाला दाखवतो.
तर हा सगळा मेनू बनवण्याच्या मागचं कारण का आज होता भावाचा वाढदिवस. तर बघा इथं भावाच्या बड्डेचं सेलिब्रेशन चालू आहे. तर मम्मी त्याला ओवाळून घेते. तर व्हिडिओ असाच बघत राहा, कसं झालं वाढदिवसाचं सेलिब्रेशन बघा नक्की.
आता ह्याच्यानंतर कोणाचा वाढदिवस येणार रे?
चालूच आहे.
होय, क ह्याच्यानंतर कोणाचा वाढदिवस येणार?
तुमचा.
काय?
कॅमेरा चालू आहे.
असू दे की. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आमच्यात बड्डे साजरा झाला आणि तुम्हाला पण छोटासा केक.
खाल्ला खाल्ला का ते?
नाही खाल्ला, पण त्यांना ते कसं खाणार आता, पण आपण त्यांना हे तर करू शकतोय ना.
हां.
तर कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून, कोण कोणी व्हिडिओ बघितलाय त्यांनी. आणि मागाशी केक कापताना दाखवायचं होता, पण आमच्यात लाईट गेली आणि लाईट गेल्यामुळं आम्ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकलो नाही.